कोण येतं? काळे मॅडम आलत्या ना?
नाही, गेले ते आता सगळे.
वन विभागाचे गेले, त्यांचा कुठेतरी अपघात झालाय म्हणले.
ए, त्याला
येते ते डॉक्टर काय?
काय तपासायचं?
ते किटून बघायचे असते युरिन मध्ये. 4 दिवस झाले हे झाले.
नाही, नाही, त्यांना माहिती.
उपोषण सोडायला पाणी बिणी काय आणलं का नाही?
आणले, आणले.
आणाय गेलेत का?
ज्यूस मागवायला.
हा,
लिंबू
या इकडे आम्हाला बसायचं.
हा, ते बस.
तुम्ही बसा की, तुम्ही कार्यकर्ते.
आमचा माणूस आहे.
इकडे बसा.
आमच्या मागे नाही तुम्ही.
सगळ्याच्या मागे आहे मी. आमच्या सगळी जमली ते काय झालं? होय. सगळी जमली.
कोण आहे?
आनंद सर.
हो मला.
राहू दे, इथे कडेला बसा.
त्यांना बोलवा, त्यांच्या हातात बाटली द्या.
जावा पुढे.
मॅडम इकडे बसा.
या की इकडे साहेब बोलू. हो, या पुढे या. या.
बघू म्हणलं पैसे आले होते.
तिथे येऊ दे, येतात साहेब.
बरं असू द्या.
या इकडे, इकडे या तुम्ही. थोडं बसा. दुसरे मॅडम कुठे? मॅडम या ना तुमचं. जाऊ जा ना. मागून घ्या, इकडून घ्या.
सारखा की मागं जरा.
अलीकडे येते मॅडम, अलीकडे.
गाड्या बघा, सायकल आहे बघा.
सगळं बघायचं म्हणल्यावर लय अवघड आहे.
फोटो काढा की.
काढलाय हो.
बोल.
बोला.
मी भैरवनाथ शिंदे.
भैरवनाथ विश्वनाथ शिंदे, राहणार
मी भैरवनाथ विश्वनाथ शिंदे, राहणार धानोरे.
26 जानेवारीपासून.
बोला आता, आता बोला.
मी भैरवनाथ विश्वनाथ शिंदे, राहणार धानोरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. ते चिंचेच्या फांद्यामुळे माझे आमरण उपोषण होते, तर त्याचा कालावधी 3 एप्रिलपर्यंत ते स्वतःहून फांदे तोडून घेणार आहेत. तोपर्यंत मी माझं जे 26 जानेवारीपासून आमरण उपोषण चालू होतं ते मी तात्पुरतं स्थगित करत आहे.
पण म्हणजे त्याने किती 3 एप्रिल पर्यंत.